नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडं अधिपतीचा उठला भुवनेश्वरीवरून अगदी पूर्ण विश्वास, परंतु दुसरीकडे दुर्गीने फोडला मात्र अगदी मोठा धमाका. कारण आता ही भुवनेश्वरी अगदी रंगात आलेली असते, त्यामुळे या भुवनेश्वरीला असं वाटत असतं की आता आमचे सगळे प्रॉब्लेम झाले सॉल्व. त्याच्यामुळे या भुवनेश्वरीने सगळे काम आता या दुर्गीकडे दिलेले असतात. कारण भुवनेश्वरीला असं वाटत असतं की त्या मास्तरीनबाईची परत काही खोड्या केल्या तर आम्ही अधिपतीच्या नजरेतून अगदी खराब होऊन जाऊ. त्याच्यामुळे ही भुवनेश्वरी कदाचित जास्त रिस्क घेण्यास मागं सरकत असते, पण त्या भुवनेश्वरीने ते काम करण्यासाठी दुर्गीला दिलेलं असतं. पण मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे ही दुर्गी असले फालतूचे कामं करण्यात किती एक्सपर्ट आहे. कदाचित तिला तर दुसरं काहीच नको, फक्त या घरात त्या मूर्ख चंचीला आणायचं आहे. त्याच्यामुळे या दुर्गीने मोठा धमाका करायचा सोचलेलं असतं. परंतु दुर्गीचा धमाका असा असतो की आता या मास्तरीनबाईला ताईने तर घरातून हाकलून दिलं आणि मी तिला या शाळेतून राजीनामाही देण्यास मजबूर करेल. कारण त्या मास्तरीनबाईला मी कदाचित दुसऱ्यांचा सपोर्ट घेऊन असं काही भडकवेल की त्या मास्तरीनबाईचा अधिपतीवरूनही विश्वास उठला पाहिजे. परंतु दुसरीकडं आता च्यारुवाल सरांवर खूपच संकट पडलेला असतो. कारण त्यांना संकट असं पडलेलं असतं की या विचित्र भुवनेश्वरीचं मला सत्य माहिती असल्यावरही मी कदाचित काही करू शकत नाही, पण मला काही करून हार मानायचं नाही. मी माझ्या सुनेला या घरात पुन्हा वापस आणेल, कारण जे पण करेल ते फक्त सुनबाईच करेल, नाहीतर ही भुवनेश्वरी मलाही हार मानण्यास अगदी मजबूर करेल. पण त्याचवेळी तिथं भुवनेश्वरीची एंट्री होते आणि च्यारुवाल सरांना विचारात पाहून ही भुवनेश्वरी बोलत असते, काय झाले मोठे मालक, आजकाल जास्तच विचार करताना दिसत आहेत तुम्ही, कदाचित सुनबाईचा विचार चालू आहे वाटतं. पण त्याचवेळी च्यारुवाल सर या भुवनेश्वरीला उत्तर देत असतात, भुवनेश्वरी मी सुनबाईचा विचार नाही करत आहे, तुला या घरातून कसं काढायचं आहे अगदी तेच सोचत आहे. कारण तुने या घरात तुझं पूर्ण विष फैलवलेलं आहे आणि त्या विषाला कसं संपवायचं आहे ते मला पूर्ण माहिती आहे. परंतु च्यारुवाल सर अक्षराला घरात पुन्हा वापस आणेल का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.